नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जे वनरक्षक भरतीचे मैदानी चाचणी सुरू आहे याबाबतची माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. जवळपास सर्वच वनवृत्ताचे वेळापत्रक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, नागपूर वनवृत्तामार्फत एक शुद्धीपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. तर बरेच विद्यार्थ्याला असं वाटत असेल की तुमची जी मैदानी चाचणी आहे पुढे ढकलण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, असं नाही आहे, या शुद्धीपत्रकामध्ये काहीच नाही आहे. हे शुद्धीपत्रक कशा प्रकारचं आहे ते पण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि तुम्ही ज्या वनवृत्तामध्ये अर्ज भरलेला आहे त्याचे वेळापत्रक तुम्ही कशा प्रकारे डाउनलोड करू शकता याची पण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा मित्रांनो, ही वेबसाईट दिसत आहे तुम्हाला, ही साईट तुम्हाला ओपन करावी लागेल आणि ओपन केल्यानंतर तुम्हाला रेडमध्ये वन विभाग भरती प्रक्रिया दिसेल, त्यावर क्लिक करावं लागेल. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असं इंटरफेस ओपन होणार आहे. तर या ठिकाणी संपूर्ण वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, document verification, physical measurement, running test, ठीक आहे, संपूर्ण वेळापत्रक या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. या ठिकाणी नागपूरचं पण झालेलं आहे, चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती, नंतर यवतमाळ, नंतर औरंगाबाद, नंतर धुळे, नंतर नाशिक, पुणे, कोल्हापूर. ठीक आहे, तुम्ही ज्या वनवृत्तामध्ये अर्ज भरलेला असेल तर त्या वनवृत्तासमोर तुमचं PDFचं ऑप्शन दिसत आहे डाउनलोड करण्यासाठी, त्या डाउनलोडवर क्लिक करायचं आणि संपूर्ण PDF हे तुम्हाला मोबाईलमध्ये डाउनलोड केल्या जाणार आहे. जर नाही मिळाली तर आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं. टेलिग्राम चॅनलवर पण तुम्हाला संपूर्ण वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. बघा मित्रांनो, हेच ते शुद्धीपत्रक आहे, हे त्यांनी अपलोड केलेलं होतं. यामध्ये फक्त वेळेमध्ये थोडा प्रॉब्लेम आलेला होता. यांनी टाईम जो आहे दुपारी 11 वाजता म्हटलेलं होतं, तर या ठिकाणी सकाळी 11 वाजता तुम्हाला वाचावं लागेल 23 आणि 24 तारखेमध्ये व दिनांक 25 जानेवारी ते 22 फरवरी जो टाईम दिलेला आहे तुम्हाला दुपारी 10 वाजता म्हटलं होतं, तर तुम्हाला सकाळी 10 वाजता असं वाचावं लागेल. यामध्ये बदल केलेला आहे, टाईमचाच बदल होता. मेडिकल सर्टिफिकेट मागितलेलं होतं, यामध्ये म्हटलं होतं जिल्हा शल्य चिकित्सक यांनी प्रमाणित केलेलं, तर असं न वाचता शासकीय वैद्यकीय अधिकाऱ्याचं प्रमाणपत्र, म्हणजे तुम्हाला जे शासकीय वैद्यकीय अधिकारी कोणता, म्हणजे जे गव्हर्नमेंट हॉस्पिटल असते त्याच्या वैद्यकीय अधिकाऱ्याचं तुम्हाला प्रमाणपत्र या ठिकाणी लागेल. ठीक आहे, गव्हर्नमेंट हॉस्पिटलमधूनच तुमचं मेडिकल सर्टिफिकेट आणायचं, प्रायव्हेटमधून नाही. ठीक आहे मित्रांनो, फक्त एवढाच बदल या ठिकाणी करण्यात आलेला आहे. या तारखामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल झालेला नाही आहे. तर बघा मित्रांनो, जर तुम्ही नागपूर वनवृत्तामध्ये अर्ज भरलेला असेल तर या ठिकाणी तुम्हाला मेरिट लिस्टनुसार जावं लागेल. हे जी मेरिट लिस्ट लावण्यात आलेली आहे यानुसार तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जावं लागेल. तुमच्या मैदानी चाचणीचं वेळापत्रक नंतर जाहीर केलं जाईल. सध्या तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि शारीरिक मोजमाप या ठिकाणी केल्या जाणार आहे. ते संपूर्ण लिस्ट दिलेली आहे, यानुसार तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जावं लागेल. यामध्ये मेल फिमेल एकाच सोबत होणार आहे. ठीक आहे, तुम्ही पाहू शकता फिमेल फिमेल पूर्ण यादी मित्रांनो या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. हे संपूर्ण मेरिट लिस्ट पाहायची आणि तुमचं नाव कोणत्या नंबरवर येते त्यानुसार डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जायचं. तर 1 ते 1500पर्यंत ज्या विद्यार्थ्याचा सिरियल नंबर आहे त्यांची कागदपत्र पडताळणी हे 23 जानेवारीला होणार. लक्षात ठेवा, 23 जानेवारीला या ठिकाणी म्हटलेलं आहे. मेरिट लिस्टनुसार तुम्हाला जावं लागेल. मेरिट लिस्ट नंबर पुढे नमूद दिनांकास आयोजित वेळेवर स्थळी न चुकता उपस्थित राहावे. म्हणजे हे जे मेरिट लिस्ट आहे मित्रांनो तुमची, त्यानुसार तुमची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. पत्ता या ठिकाणी दिलेला आहे. याच प्रकारे तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जावं लागेल. तुमच्या मेरिट लिस्टमधला नंबर पाहायचा तो किती आहे तर आणि तुमचा नंबर या ठिकाणी पाहायचा, त्याचनुसार तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन या ठिकाणी करावं लागेल. ठीक आहे मित्रांनो, हे जे सिरियल नंबर दिलेला आहे 1 2 3 4 5 6, तर या सिरियल नंबरनुसार तुम्हाला या ठिकाणी जावं लागेल. सिरियल नंबर आहे नागपूरचे, तर तुमचा नंबर चेक करायचा कशात येते, तर त्या सिरियल नंबरनुसार तुम्हाला या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जावं लागेल. ठीक आहे, नागपूर वनवृत्तामध्ये जर तुम्ही अर्ज भरला असेल तर सिरियल नंबर चेक करायचा आणि तुमचा सिरियल नंबर त्यामध्ये जे नंबर दिलेले आहे 1 ते 500, 501 ते 1000, 1000 ते 1500, त्या नंबरमध्ये तुमचा जर नंबर येत असेल त्या तारखेला तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जावं लागेल. 22 फरवरीपर्यंत हे संपूर्ण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. मित्रांनो, संपूर्ण लिस्ट दिलेली आहे, हे तुम्हाला व्यवस्थित वाचावं लागेल आणि याचनुसार तुम्हाला डॉक्युमेंट सोबत न्यावं लागेल. यामध्ये 3 प्रमाणपत्र महत्त्वाचे आहे, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, वचन प्रमाणपत्र आणि मेडिकल सर्टिफिकेट. ठीक आहे, बाकी सर्व डॉक्युमेंट ओरिजिनल सोबत घेऊन जायचे, फोटो सोबत न्यायचे आणि झेरॉक्स प्रती पण 2 सेट तयार करून सोबत घेऊन जायचे. तर मित्रांनो, तुम्ही जर नागपूर वनवृत्तामध्ये अर्ज भरलेला असेल तर यांनी एक अप्लिकेशन फॉर्म दिलेला आहे, हा सोबत तुम्हाला भरून न्यायचा आहे. ठीक आहे, अप्लिकेशन फॉर्म दिला, पूर्ण 6 पेजचा अप्लिकेशन फॉर्म आहे, ते सोबत नेणे गरजेचं आहे, पूर्ण भरून न्यायचा. ठीक आहे, आणि मित्रांनो या ठिकाणी 3 प्रमाणपत्र दिलेले आहे, हे पण तुम्हाला सोबत न्यावं लागेल. लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र, वचन प्रमाणपत्र आणि वैद्यकीय सर्टिफिकेट. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, ठाणे वनवृत्त ठाण्याचं वेळापत्रक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. ठाणे वनवृत्त. मित्रांनो, तुमची शारीरिक मोजमाप या 6 ठिकाणी होणार आहे. लक्षात ठेवा, या 6 ठिकाणी तुमची शारीरिक मोजमाप होणार आहे. तर पहिले 15,438 विद्यार्थ्याची महिला विद्यार्थ्यांची कागदपत्र तपासणी आणि शारीरिक मोजमाप चाचणी होणार आहे 27 जानेवारीला. पूर्ण लक्षात ठेवायचं, शहापूरला तुमचा सिरियल नंबर या ठिकाणी चेक करायचा, या सिरियल नंबरनुसार तुमची चाचणी होणार आहे 27 जानेवारी ते 27 फरवरी या दरम्यान. लक्षात ठेवा, सिरियल नंबर व्यवस्थित चेक करायचा. डहाणूला या ठिकाणी शारीरिक मोजमाप चाचणी होणार आहे 27 जानेवारी ते 23 फरवरी, लक्षात ठेवायचं. नंतर आहे जव्हार 41,789 ते 52,788, 27 जानेवारी ते 27 फरवरीच. नंतर अलिबाग या विद्यार्थ्याची मैदानी चाचणी या ठिकाणी होणार आहे आणि रोहामध्ये जो सिरियल नंबर आहे त्यांची मैदानी चाचणी घेतल्या जाणार आहे. ठीक आहे, तर लक्षात ठेवायचं, कागदपत्र तपासणी आणि शारीरिक मोजमाप चाचणीच तुमची त्या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. हे वेळापत्रक व्यवस्थित चेक करायचं आणि अनुक्रमांकानुसार तुम्ही दिलेल्या ठिकाणी कागदपत्र पडताळणीसाठी तुम्हाला जावं लागेल. जवाहर, तर यामध्ये सिरियल नंबर दिलेला आहे. या सिरियल नंबरनुसार तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जावं लागेल. तुमचा सिरियल नंबर ज्या डिव्हिजन अंतर्गत येईल त्या ठिकाणी तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जावं लागेल. ठीक आहे. या ठिकाणी तुम्हाला तारीख आणि वेळ देण्यात आलेला आहे आणि संपूर्ण PDF हे तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केल्या जाईल. संपूर्ण PDF व्यवस्थित चेक करायची आणि नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जायचं. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. तर तुम्हाला समजलं असेल की कोणकोणत्या याचे वेळापत्रक जाहीर झालेलं आहे, वेळापत्रक हे कशा प्रकारे डाउनलोड करायचे. तर ठीक आहे, संपूर्ण वेळापत्रक दिलेल्या वेबसाईटवर उपलब्ध आहे. ठीक आहे, तर हा व्हिडिओ महत्त्वाचा होता. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.